सरलाबेटचे मठाधिपती महंत रामगिरी महाराज यांच्यावर दाखल करण्यात आलेले गुन्हे मागे घेण्यात यावे आणि बांगलादेश येथील हिंदूंच्या समर्थनार्थ वैजापूर शहरामध्ये हिंदू हुंकार मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाची सुरुवात वैजापूर शहरातील महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यापासून करण्यात आली होती आणि तहसील कार्यालयामध्ये जाऊन या ठिकाणी विविध आश्रमाच्या महाराज यांनी बांगलादेशात हिंदू धर्माच्या लोकांच्या समर्थनार्थ आणि रामगिरी महाराज यांच्यावर दाखल गुन्हे मागे घेण्यात यावे यासाठी मार्गदर्शनपर भाषणे केली आहे. यावेळी हजारोंच्या संख्येने नागरिक मोर्चामध्ये सहभागी झाले होते. यावेळी विविध आश्रमाच्या महाराजांच्या हस्ते उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड आणि तहसीलदार सुनील सावंत यांना निवेदन देखील देण्यात आलं. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक सुनील लांजेवार, सहाय्यक पोलीस अधीक्षक महेश स्वामी, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनेश कोल्हे, दिलीप भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांच्या वतीनं चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. Shailendra Khairmode, MCN news, Vaijapur.